ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाठार तर्फ वडगाव येथे शिवसैनिकांनी केला शिंदे सरकारचा निषेध. महाराष्ट्रासह देशभरात होत असलेल्या महिलांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ वाठार तर्फ वडगाव परिसरातील शिवसैनिकांनी वाठार तर्फ वडगाव ब्रिज चौकात जोरदार निदर्शने करून घटनेचा व अशा घटना रोखण्यात अपयशी ठरलेल्या शिंदे सरकारचा जाहीर निषेध व्यक्त केला. शिवसैनिकांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
वाठारतर्फे वडगाव येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ते संदीप दबडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक रस्त्यावर उतरले. वाठार ST stand परिसरात हातात काळे झेंडे व निषेधाचा फलक घेऊन गुन्हेगाराला फाशी झालीच पाहिजे, शिंदे सरकारचा जाहीर निषेध असो, गृहमंत्री राजीनामा द्या, गृहमंत्र्यांचा धिक्कार असो अशा घोषणा देत शिंदे सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी उदय शिंदे, सागर चोपडे, सचिन घाडगे, संतोष भोसले, नंदू क्षीरसागर, सर्जेराव गायकवाड, संभाजी वाकसे, चंद्रकांत खडतरे, शशिकांत भोसले, योगेश दबडे, मोहसिन पोवाडे, शंकर गायकवाड, लालासो माने, भानुदास पाटील, जालिंदर जाधव, राजू पठाण, निलेश चव्हाण, रवी कांबळे, शिवाजी बल्लाळ, GM Sanade, Kapil Kamble आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, वाठार.